Koli Kitchen Recipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चिकन फ्राय बनवणार आहोत. तर त्यासाठी मी बोनलेस चिकन घेतलेले अर्धा किलो आणि साहित्य घेतलेले आहेत. घरगुती कोळी मसाला घेतला 1 चमच, चिकन मसाला 1 चमच, हळद अर्धा चमच, 2 चमचे घट्ट दही घेतलं आहे. हे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचा मी ठेचा करून घेतलेला आहे 2 चमच, अर्धा लिंबू घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे. आता पहिले आपण चिकनला हे सगळे मसाले लावून घेऊया. हळद घालते. झटपट आणि सोपी रेसिपी आहे. चिकन मसाला, चिकन मसाला तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. घरगुती कोळी मसाला, मिरची, कोथिंबीर, आलं लसूणचा ठेचा आहे, हे दही आहे, मीठ घालायचं चवीनुसार, लिंबू घेतलेले आहे ते पिळून घेऊया. आता सगळे साहित्य आपण चांगले मिक्स करून घेऊया चिकनमध्ये. आता हे आता कालवून झालेलं आहे आपलं सगळं साहित्य. आता आपण मॅरिनेशनसाठी ठेवायचं अर्धा तास. आता आपलं चिकन मॅरिनेट करून अर्धा तास झालेलं आहे. आता आपण फ्राय करूया. आता मी ग्रिल पॅन ठेवलेलं आहे गरम करायला. तुमच्याकडे हा पॅन नसेल तर कुठल्याही पॅनमध्ये करू शकता तुम्ही. तर गरम झालेलं आहे, मी तेल घालते. 2 चम्मच मी तेल घातलेलं आहे. आता आपण असं एक एक पीस घालायचे आहे त्याच्यावरती फ्राय करायला.
आता मी चिकन सगळं तव्यावरती टाकलेलं आहे. 2 मिनटं आपण असं फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पलटी करून परत 2-3 मिनटं शिजवायचं आहे. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आपण चिकन पलटून घेऊया. चिमट्याच्या साहाय्याने मी इझिली पलटवते. बोनलेस चिकन असल्यामुळे लवकर शिजते मच्छीप्रमाणे, जास्त वेळ लागत नाही याला शिजायला. मीडियम गॅसवरती आपण चांगला शिजवून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर या साईडने पण शिजवून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. अजून 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आपण पलटून घेऊया. झटपट होणारी आणि सोपी रेसिपी आहे. अशा प्रकारे आपला चिकन तयार झालेलं आहे. 7 ते 8 मिनिटात आपलं चिकन तयार होते. आता आपण सर्व करून घेऊया. अशा प्रकारे आपला चिकन फ्राय तयार आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मी बनवून दाखवलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.